<laughs> कशी केला, कशी केला, परत दाखव.
एक ठराविक वेळेचं बंधन जेव्हा आपण स्वतःला देतो किंवा एखादं काम करण्यासाठी देतो ना, तेव्हा जास्त स्पीडने आपलं काम वाढतं आणि लवकर लवकर आपली कामंही होतात. तर नुकतंच जेवण झालं होतं आणि जेवणानंतर थोडीशी cleaning तर असतेच, प्लॅटफॉर्मवरचीच, म्हणजेच गॅस ओटा पुसून घेणे आणि डायनिंगही तेव्हाच्या तेव्हा पुसून घेतला ना की तो मग दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीच्या डिनरपर्यंत जसाच्या तसा स्वच्छ राहतो. आणि आता जर आळस केला किंवा मग आता तो पुसला नाही तर तो संध्याकाळपर्यंत अगदी रात्रीच्या डिनरपर्यंतही तसाच राहतो आणि मग परत तिथे जेवणासाठी बसायचं असते तेव्हा तो क्लीन करावा लागतो. म्हणून अशा माझ्याकडे आता 15 ते 20 मिनटं आहे आणि या 15 ते 20 मिनटात मला जेवढी कामं करता येईल तेवढी सगळी कामं करायची आहे, कारण 15 ते 20 मिनटात मला रियांशला आणायला खाली जायचं आहे आणि एकदा का तो आला की मग त्यामध्ये थोडासा अर्धा तास जातो, माझं थोडंसं काम असतं, थोडासा आरामही करायचा असतो, तो संध्याकाळच होते. तर सगळ्यात आधी लिव्हिंग रूममध्ये जो काही पसारा होता किंवा अनऑर्गनाइज्ड वस्तू होत्या त्या सगळ्या जागच्या जागेवर ठेवल्या आणि बेडरूममध्येही ना साईड टेबलवर बऱ्याचशा वस्तू पडलेल्या असतात. आज रियांशचा टॅबचा दिवस आहे, सो तो मला शाळेत जातानाच सांगून गेला की टॅब चार्ज असलेला पाहिजे आणि मीही चार्ज करून ठेवते, कारण आल्यानंतर ना त्याचं सगळं लक्ष टॅबमध्ये असतो, कारण आठवड्यातून एकदा मिळतो तोही 1 तासासाठी. तो त्याला वाटतं की त्याला लवकरात लवकर आणि 1 मिनटंही वाया न घालवता त्याला लवकर टॅब मिळायला हवा. तो चार्जला लावला आणि आज संध्याकाळी ना आम्हाला रिसेप्शनला जायचं आहे, त्यासाठी गिफ्टची तयारी करायची होती आणि माझ्याकडे इतकी सुंदर ही वॉच आहे. ही वॉच ॲक्च्युली मलाच लावायची होती घरी, पण थोडीशी ना छोटी पडते. मी लावूनही बघितली, पण जेवढी आता आमची वॉच आहे त्यापेक्षा अगदी छोटंसं डायल आहे त्याचं, त्यामुळे ती छोटी वाटत होती. कोणाला द्यायचीही इच्छा होत नव्हती, पण आता किती दिवस ठेवून राहणार. DIYमधून ही वॉच घेतलेली, तर ती तशीच नवीन आहे. सो आता रिसेप्शनला जायचंच आहे म्हटलं, वॉच खूप छान आहे, त्यांना नक्की आवडेल, म्हणून इतर काही वेगळं गिफ्ट आणल्यापेक्षा आपण ही वॉच देऊ शकतो. लहान मुलांची बर्थडे पार्टी असू देत, कुठलं फंक्शन असू देत, कुठली पूजा असू देत, कसंही गिफ्ट इव्हन एन्व्हलप जरी रेडी करायचं असलं ना, त्याची प्रिपरेशन ही बायकांनाच करावी लागते किंवा आधीच शोधून तरी ठेवावं लागतं. त्यानंतर अगदी छोटंसं प्रॉडक्ट मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे, मे बी तुम्हाला उपयोगात पडेल.
तर अशा ज्या पट्ट्या लागलेल्या असतात फर्निचरला, सिल्वर किंवा गोल्डन कलरच्या, त्यांना काही दिवसानंतर निघून जातात आणि त्या कशाने चिटकवायच्या आपल्याला समजत नाही. फर्निचर ज्यांनी बोलवलं एकतर त्यांना बोलवावं लागतं किंवा मग अर्बन क्लॅप वगैरे करावं लागतं, त्यामध्ये खूप पैसे जातात. तर आम्हाला यावर उत्तम सोल्युशन मिळालेलं आहे. ही सुद्धा पट्टी निघाली होती, तिथे आम्ही तो ट्यूब लावला, हार्डवेअरमधून हा ट्यूब आणला. आणि हेच नाही तर कुठलंही फर्निचर, जसं हे वूड फर्निचरसुद्धा त्याचा एक कोपरा निघाला होता तर तोही आम्ही चिटकवला. हार्डवेअरमधून हा एक वेत्रा किंवा VATRE म्हणून एक TRA असा ट्यूब आणला आहे. आणि फेविक्विक आपण लावतो, पण फेविक्विकपेक्षाही खूप स्ट्रॉंग आहे. फर्निचरसाठी वेगळे ट्यूब्स मिळतात, वेगळं लोशन किंवा अशा टाईपचे बरेचसे मिळतात, पण मला हे आवडलं कारण यामध्ये ना खूप छान एक्सटेन्शन मिळालं आहे. नाहीतर काय होतं, आपण फर्निचरला लावायला जातो तर इतका कानाकोपऱ्यामध्ये असतं ते किंवा इतकी किचकट जागा असते की त्यामध्ये ते लिक्विड कसं टाकायचं हा पहिला प्रश्न असतो. पण याला हे एक्सटेन्शन मिळालं, त्यामुळे ती जी पट्टी लावली आहे ना, ती पट्टी ही जागा, त्या पट्टीची जागासुद्धा तेवढीच किचकट होती, पण अगदी इझिली त्या ट्यूबमधून टाकता आलं आणि खूप सहजपणे ती पट्टी चिटकवली. तुम्हालाही हवं असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढा किंवा मग हार्डवेअरच्या दुकानात जाऊन तुम्ही विचारू शकता, कारण आजकाल मोस्टली फर्निचरला ना अशा पट्ट्या लागलेल्या असतात सिल्वर, गोल्डन, किंवा हे जरी नसेल तरी तुमचं काही फर्निचरचं काही तुटलं असेल तर तेही तुम्ही याने चिटकवू शकता. आता त्यानंतर माझी रात्रीच्या रिसेप्शनसाठीची तयारी, अगदी छोटंसं का फंक्शन असते ना, पण आपली बायकांची तयारीही असतेच. काय घालायचं, किती लांब जायचं आहे किंवा काय गिफ्ट द्यायचं, अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्यालाच बघाव्या लागतात. तर साडी नेसायची की ड्रेस घालायचा हे कन्फ्युजन होतं. माझी मैत्रीण आणि मी, आम्ही दोघींनी डिसाईड केलं की साडी नेसून गेल्यापेक्षा, कारण लांब जायचं आहे, कात्रजला जायचं आहे, त्यानंतर उशीरही होईल, कारण एकदा का बाहेर गेलं एवढ्या लांब की यायला उशीरच होईल. सो तिचीही मुलगी छोटी आहे आणि साडीचं ब्लाऊज म्हणजे ना, माझ्या गोल्डन कलरचं ब्लाऊज आता मला सुरुवातीचं जे होतं ते होत नाही आहे. साडी मला सिम्पल नेसायची होती, जरी नेसली असती पण ब्लाऊजचा प्रॉब्लेम होता. मग साडी नेसायची की ड्रेस घालायचा हा प्रॉब्लेम होता. हे सगळं मी 15 ते 20 मिनिटात केलं. त्यानंतर खाली जाऊन रियांशला घेऊन आले आणि म्हटलं की दोन्हीही आपल्याकडे रेडी ठेवते, जर वेळेवर साडी नेसायची असेल तर साडीही नेसता आली पाहिजे. आणि आल्यानंतर तो वॉचला बघत होता, त्याचा पेंडुलम लावून बघत होता, त्याला ते आवडतं पण घरी लावताच येत नाही. तर बघू कधी झालं तर मोठी वॉच घेता येईल, त्याला पेंडुलम असेल अशी वॉच घेईल. तो सारखा बघत होता आणि काही ना काही बघितलं ना त्याच्या हातून एकतर काहीतरी वस्तू पडते आणि शेवटी त्यालाच ओरडा खावा लागतो. म्हणून एकतर त्याचा टॅबचा दिवस होता, त्याला जेवायला दिलं आणि त्यानंतर लगेचच तो टॅब बघायला बसला. तोपर्यंत मी साडी आणि ड्रेस दोन्हीही रेडी करून ठेवते. आता ब्लाऊजचं असं होतं की सुरुवातीचे किंवा आधीचे जे ब्लाऊज आहेत एकतर ते उसवावे लागतात आणि तरीही ना पहिलेचे जे सुरुवातीचे माझे ब्लाऊज होते स्पेशली ते सगळे वर्कवाले होते आणि ते कचकचल्यासारखे होतात. त्यामुळे मला अगदी फ्री पाहिजे होतं, म्हणजे कचकचणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी नको होत्या. आणि रियांश कधीच झोपत नाही दुपारचा, आज तुम्हाला दुपारचा झोपताना दिसतोय.
कारण त्याच्या टॅबमध्ये ना जो गेम त्याला खेळायचा होता तो अश्विननी डिलीट केला होता आणि त्याला पॅरेंट प्रोटेक्टर लावलं होतं. सो त्याचा मूड ऑफ झाला आणि त्याला तो गेम खेळायला मिळाला नाही म्हणून त्यांनी टॅबच बघितला नाही, सरळ झोपायला आला. नाहीतर असं कधीच होत नाही की रियांश दुपारी झोपला. आणि मी काही या दोघांच्या भानगडीत पडत नाही. माझं काम असतं फक्त टॅब लावून देणं आणि एक तासभर झाला की त्याच्याकडनं परत घेणं. तर तो झोपणार होता तोपर्यंत मला गिफ्ट रॅप करायचं होतं. बाहेरूनच करून आणणार होते, पण माझ्याकडे ऑलरेडी गिफ्ट रॅप पेपर होता. म्हटलं घरीच करून घेते आणि नंतर मग फक्त वेळेवर आपल्याला ते बेस्ट विशेसचं जे रॅपर येतं किंवा जे स्टिकर येतं ते लावायचं आहे. तर दोघंही जणांनी थोडासा आराम केला, तोही आज झोपला. त्यानंतर ना काय माहिती उन्हाचा थोडासा प्रॉब्लेम आहे, कारण वातावरण बदललेलं आहे. दुपारच्या वेळी उन्हात जास्त वेळ तर नाही, पण थोडंसं जावं लागतं रियांशला आणण्यासाठी. तर तेवढ्या वेळापुरती काय माहिती, पण उठल्यानंतर ना मला थोडासा उन्हाळीचा प्रॉब्लेम झाल्यासारखा वाटत होता, म्हणून सगळ्यात आधी कोकम सरबत पिलं. पण सगळ्यात जास्त इफेक्ट ना मला जिरा खाल्ल्याने होतो. जर तुम्हालाही असा उन्हाळीचा त्रास होत असेल तर थोडंसं जिरं चावायचं आणि त्यानंतर पाणी प्यायचं, लगेचच ठीक झाल्यासारखं होतं. कोकम सरबत तर पिलेच आणि तेही बेस्ट आहे, पण संध्याकाळचा चहाही स्किप करावासा वाटला नाही, म्हणून अगदी छोटा कप आहे त्यातही मी अर्धा कप घेतला. कारण चहा घेतला नाही ना तर मग ते सारखं डोक्यात राहील की डोकं दुखलं किंवा बरं नाही वाटत आहे किंवा असं, तर कशामुळे, तर चहा घेतला नाही म्हणून. म्हणून अर्धा कप का होईना किंवा 2 घोट का होईना चहा आपल्या वेळेवर घ्यायचा जर सवय असेल तर. संध्याकाळच्या वेळी आठवण आली की रियांशला उद्या एक प्रोजेक्ट आहे, मिनी प्रोजेक्ट आहे, म्हणजे फ्री स्पीच आहे स्प्रिंग सीझनवर. तर त्यासाठी मी त्याचं एक छोटंसं असं पोस्टर रेडी करून दिलं. आणि काय माहिती त्याला ना असे पोस्टर रेडी करायला आवडत नाही, त्याला जो असं ते पिक्चर ड्रॉ करतो ना तसे पिक्चर्स ड्रॉ करायला आवडतात. त्याला असं सीनरी वगैरे असे पिक्चर्स ड्रॉ करायला आवडत नाही. I don't know, आता त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्येही हा फरक आहे. मला असं सीनरी आवडतं आणि माझं ड्रॉइंगही बऱ्यापैकी व्यवस्थित आहे. माझी ड्रॉइंग बुकही खूप छान नीटनेटकी आणि मस्त असायची. सो असो, प्रत्येकाचा आपापला आवडीचा प्रश्न असतो, मी त्याला काही फोर्स करू शकत नाही. तर त्याचं ते रेडी करून दिलं, त्याला फ्री स्पीचही तयार करायला लावलं. आणि रेणुका माझ्याकडे आली होती, तिच्याकडे मेकअपचे प्रॉडक्ट्स आहेत, पण जसं माझ्यापेक्षा खूप लहान आहे, अगदी लहान बहिणीसारखी आहे माझी, पण खूप छान मैत्रीण आहे. तर तिला ना मेकअप हवा होता आज करून आणि माझ्याकडे बऱ्यापैकी सगळे प्रॉडक्ट्स आहे आणि तिला माहिती आहे म्हणून ती माझ्याकडे आली. मीही मेकअप करत होते आणि तिच्याकडे जे प्रॉडक्ट होते जसं लिपस्टिक, काजळ, प्रायमर या सगळ्या गोष्टी तिने तिच्याजवळच्या लावल्या. फक्त ज्या तिच्याकडे नव्हत्या त्या मी तिला व्यवस्थित मस्त लावून दिला आणि तिचाही मेकअप करून दिला. अगदी लाईट मेकअप, कारण ती मेकअप करत नाही म्हणून तिला अगदी लाईट मेकअप हवा होता. तर खूप छान असा मेकअप करून दिला, अगदी लाईट, जो तिलाही आवडला. तर अशा बऱ्याच जणी असतात ज्यांच्याकडे अगदी मिनिमम प्रॉडक्ट्स असतात किंवा कुठले प्रॉडक्ट घ्यायचे हे समजत नाही सुरुवातीला, म्हणजे बिगनर्स असाल किंवा स्टार्ट करायचं असेल मेकअप करणं, दुसऱ्यांना बघून आपल्याला आवडतं, कधी कधी ना आपली आवड नसते.
पण आपण जेव्हा दुसऱ्यांना बघतो ते छान तयार होतात तेव्हा आपल्यालाही वाटतं की मीही करू शकते आणि मलाही करायला पाहिजे. सो मला वाटतं मिनिमम मेकअप तर यायलाच पाहिजे आणि मिनिमम प्रॉडक्टही आपल्याकडे असायला हवेत. सो आज परत एकदा मी तुमच्याशी मेकअप प्रॉडक्ट शेअर करते, सगळे ट्रॅक करते, म्हणजे तुमच्यानुसार तुम्हाला जे बजेटमध्ये आहे किंवा तुम्हाला जे हवे आहेत ते तुम्ही घेऊ शकता. तर छान मस्तपैकी ड्रेस तर तिचा होताच आणि मेकअपही छान झाला. त्यानंतर हेअर ॲक्च्युली कर्ली करायचे होते पण आम्हाला खूप उशीर झाला होता, म्हणून कर्ली करण्याऐवजी हेअर स्ट्रेट केले आणि दोघीही आम्ही ऑलमोस्ट रेडी आहेत. फक्त आता रियांशला रेडी करायचं आहे आणि खूप लांब जायचं आहे, पण आज ऑफिसही होतं म्हणून ऑफिस करून जाणार आहे. आणि त्यातल्या त्यात आपल्या बायकांना जरासा उशीर होतोच, कारण घरचंही बघावं लागतं. संध्याकाळची दिवाबत्ती सगळे दारं वगैरे बंद करून स्वतःची तयारी करून मुलांची तयारी करून निघावं लागतं. आणि मग इतरांना वाटतं की हिलाच तयारीला किती वेळ लागतो, पण असं नसतं, आपल्याला सगळंच बघावं लागतं, आपलंही आणि इतरांचंही. तर आम्हाला कात्रजला जायचं आहे. निघालोच आम्ही 7:30 7:45च्या दरम्यान आणि आम्हाला जवळपास 1 तास लागला कात्रजला यायला, कारण वीकडे आहे आणि खूप ट्रॅफिक असतं. तर रिसेप्शन होतं आणि हे रिसेप्शन सोसायटीमधलीच मैत्रीण आहे, तिच्या नंदेचं रिसेप्शन होतं. तर छान ओळखीचे आहेत आणि सोसायटीमध्ये आता छान एकमेकांशी खूप ओळखी झालेल्या आहेत. बर्थडे पार्टीज असू देत किंवा इवन घरचा प्रोग्राम असू देत, अगदी सगळेजणं असतात ऑलमोस्ट. तर छान सगळ्यांचं जेवण झालं आणि रियांशनी ना आज खूप त्याचा जुना कोट घातलेला, किती दिवसापासून पडत होता, त्याचा पॅन्टही लहान झाला आहे आणि त्याचा आतमधला शर्टही लहान झाला आहे. त्याला वाटतंय की मी त्याचा फोटो काढतोय म्हणून तो वेगवेगळे पोज देतोय, <laughs> सिंगमवाली पोज आहे.
केलं तू? कसं केलं दादाला? कसं केलं? <laughs> कसं केलं? कसं केलं? परत दाखव. अरे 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 अरे.
तर आजचा दुसरा दिवस, सकाळचा माझा नाश्त्याची प्लस स्वयंपाकाची तयारी चालू आहे. काल रात्री ऑलरेडी उशिरा गेलो होतो, त्यामुळे यायलाही उशीर झाला आणि मग रात्रीचं किंवा तिथे रिसेप्शनमध्ये जास्त शूट मी केलं नाही, कारण सगळेजणं होते आणि बऱ्याचशा जेंट्स लेडीज सगळे एकत्र बसले होते. सो मला ते चांगलंही वाटलं नाही, त्यामुळे मी जास्त शूट केलं नाही. आणि आज सकाळची खूप घाई झाली. सगळ्यात आधी तर आज खूप उशिरा उठले, कारण उशिरा झोपणं झालं आणि सकाळी अलार्म वाजला असेल पण तो मी कधी बंद केला मलाच माहिती नाही. आणि आज त्यामुळे रियांशची स्कूलही मिस झाली. तसंही तोही खूप उशिरा झोपला होता. एका दृष्टीने बघितलं तर बरंच झालं असंही वाटतंय, कारण झोप झाली नाही की मुलं मग चिडचिड करतात. आणि मी स्वतः 8:30 वाजता उठले. उठल्यानंतर ना खूप कामांची घाई झाली कारण आज अश्विनची मीटिंग होती आणि मीटिंगच्या आधी मला कुकर लावून घेणे, मिक्सर चालवणे, त्यांचा नाश्ता रेडी करून देणे आणि जी छोटी मोठी कामं असतात घरातली ती सगळी करायची होती. सगळ्यात आधी नाश्ता करून दिला, म्हणजे ते नाश्ता करून मीटिंगला बसतील. त्यानंतर देवपूजा करून घेतली आणि देवपूजा झाल्यानंतर मला आज शेवगाच्या ड्रमस्टिक ज्या असतात त्याची भाजी बनवायची आहे, त्याच्यासाठी वाटण तयार करायचं होतं, तर मिक्सरही लावून घेतलं, म्हणजे टेन्शन नाही. नाहीतर एक तासभर मला तसंच बसून राहावं लागलं असतं. मिक्सर लावायचा नाही असं मला पहिलेच सांगितलं होतं. आणि रियांश आज घरी आहे, त्यामुळे थोडासा टाइमपास तर होणारच आहे. जसं आत्ता 10:45 वाजलेत पण त्याचा टाइमपास चालू आहे, अजून त्याची आंघोळही झाली नव्हती. पूजा झाल्यानंतर मी नाश्ता करायला घेतला आणि हळूहळू आता स्वयंपाक होईलच. आणि आजचं जे त्याचं मिनी प्रोजेक्ट होतं स्प्रिंग सीझन, ते एवढं वेळेवर तयार केलेलं, त्याच्याकडूनही स्पीच वेळेवर तयार करून दिलेलं. आणि आता रोजच असं काही ना काही असणार आहे, त्यामुळे मीही बिझी असणार आहे आणि त्याचाही थोडाफार जास्त एक्स्ट्रा अभ्यास होईलच, कारण एक्झाम येणार असेल तर पोर्शन आधीच कंप्लीट होतं आणि त्यानंतर मग 15 ते 20 दिवस असं काहीतरी फ्री स्पीच, जसं मी बोलली टेस्ट, हे सगळं चालू असतं. आणि घरी असलं की त्याचे हे कारभार काही ना काही चालूच असतात. नवीन दिवस म्हटलं की नवीन टास्क, नवीन चॅलेंजेस, नवीन काही एन्जॉय करण्याची संधी, नवीन काही शिकण्याची संधी, या सगळ्या संधीज किंवा या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रत्येक नवीन दिवसातून मिळू शकतात. तर चला मग, कसा वाटला कालचा आणि आजचा हा अगदी छोटासा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच व्लॉग बघत राहा आणि आणखी काही तुमचे प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करून विचारा. मी येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये क्वेश्चन आन्सरचा जो व्हिडिओ आहे तो करणार आहे. सो काही असतील तर नक्की मला विचारा. चला मग आपण उद्या भेटूया. बाय.